म्हणून हिनवलं गेलं असून मात्र ऐतिहासिक निर्णय बघायला मिळणार आहे विद्यमान आमदाराकडून निवडणुकीची पातळी खालावली गेली असून माझा विजय हा एकतर्फी निश्चित आहे अशी प्रतिक्रिया नाशिक शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी दिली आहे आज नाशिक शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पाडत आहे यावेळी ते येवला येथे आले असताना बोलत होते मला आहे आणि विशेषतः या ठिकाणी येवल्यामध्ये आल्यावर तर असं दिसतं आहे की त्याची सुरुवातच या ठिकाणून झालेली आहे उत्स्फूर्त प्रतिसाद शिक्षकांमध्ये जाणवत आहे एका विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध शिक्षकांनी ही निवडणूक हातात घेतले तर आहे दिसून येतं आहे आणि ऐतिहासिक असा निर्णय येते एक तारखेला लागणार याची मला खात्री पडलेली आहे निश्चितपणाने उमेदवारी किंवा या निवडणुकीची पातळी घालवली गेली विद्यमान आमदारांकडून शिक्षकांना गुलाम म्हटलं गेलं बोगस मतदान नोंदवले गेले अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणून हानामारी झाली विरोधकांना पप्पू म्हणून निनवलं गेलं असे अनेक प्रकार महिला विघिणींना भाषेमधले काही शिवीगाळीचे व्हिडिओ त्या त्यार्टि, ठे ऑडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले आणि म्हणून एकंदरीतच या निवडणुकीची पातळी खालवली गेली अनेकदा आव्हान करूनसुद्धा सहा वर्षाच्या लेखाजोखा देऊन चर्चेला समोर या किंवा ना पुढचे सहा वर्ष काय करणार हे सांगण्यासाठी समोर या परंतु ते आव्हान स्वीकारलं नाही याच्यातच त्याचा यांचा पराभव असं मी मानतो निश्चितपणाने चोपन्न तालुके त्या ठिकाणी आहे प्रत्येक तालुक्यात असे मंडप इतर दिवसभर थांबलेले त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते त्याचप्रमाणे त्यांना चहा नाश्ता करण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व यंत्रणा सज्ज करावी लागती परंतु नुसतं मनमाडच नाही आपल्या माहितीसाठी सांगतो मनमाड येवला नंदुरबार त्या ठिकाणी मालेगाव अनेक ठिकाणी आमचे जे काय प्रचार करणारी यंत्रणा होती त्यांना ताब्यात घेऊन दहा तास दहा तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं आणि अशा पद्धतीचा गैरवापर श शासकीय किंवा प्रशासकीय यंत्रणेचा पहिल्यांदाच आढळून आला दहा कर्मचारी ज्या ठिकाणी आमचे स्टाफ किंवा प्रचारक राहत होते त्या ठिकाणी जाऊन धाड मारून त्यांच्याकडं साठ हजार रुपये सापडले अर्थात ते दहा लोक होते प्रत्येकाकडं किती आली तुम्ही म माहिती घ्या त्याची सहा सहा हजार रुपये आले असतील तरी पण त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं म्हणून पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं धाडसत्र ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत धाडसत्र हे प्रशासकीय यंत्रणेकडून चालू राहिलं परंतु आजच्या दिवसाचा प्रतिसाद बघता ज्या पद्धतीने मतदानाची धाड मतदार त्या ठिकाणी टाकताय निश्चितपणाने एक तारखेला तू गुलाल आमचा राहील असं मला